जमले ती कशाला आले हो, कशाला एवढी? हा, अरे घरात यायचा, इथं लोकांच्या समोर काय बोलवते? खरं काय मंडळी, बरी आहो ना सगळी? वाटताय आवाजावर वाटताय. नाही नाही, जातोय जातोय, तिकडे पण जाय. अरे मला सांगा, इकडे माझी काय गाय बी दिसले काय तुम्हाला कुठं?
नाही.
कधी आहे म्हणजे काय एक नाही, कलम तर कलम आहे गुरांचा. अरे सकाळपासून सोडले ते काय थाऱ्या धावताय कुठं? अरे इथं राखत सोडली ते पाठीमागे धावताना नको गेली मुलामाली. धावता धावता जो ठेस लागली त्या कुरकुरी गेली पायाची, रक्ताची पिचोली नुसती. काय म्हणायचा? अरे गुलाब पडला इथं राखत गेला होता ना. नाही नाही, ऐकून घेशील का नाही? का तू सांगणार सगळा? मला काय सांगूनच देत नाही. लायकी आहे का नाही मला काय? तू आपला तू आता मी सांगितलं नाही का? मला सांगा खरंच कुणाला गुलाबीला दिसली काय माझी?
नाही नाही नाही.
अहो सांगता काय, इथं सकाळी सोडली फक्त वाड्यात, ते खाली राखायला गावली, तिथं धावली पुढं. त्यांच्या पाठीकडे धावताना धावताना नकोसा ठेस लागली, ती शाप कुरकुर गेली, रक्ताची नुसती पिचवली. आता करू काय? कुठं धावतात पुरा पाठीकडे धावणार तरी कसा? ती गाडीच्या वगैरे तिकडे आडव्याकडे गेली, खडपकरी का बाहेर राठी घुसून तिला बाहेर पडताय टोपली ती. खरं नाही ना दिसलं कुठं?
नाही नाही नाही.
तुम्ही काय वाटता मग आवाज देऊन काय जरा ढोलकी वाजव, जरा तालावर नाचत जरा आली बिली तर. या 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 या. हा, तर माझी गाय इंग्लिश बोलायला लागली का काय? काय एकदाच बोलली वाटतं इंग्लिश.
Hi, hello.
Good face काय वासाडी गुड फेस नाही, गुड फेस म्हणते. गुरांच्या मागणं धावून धावून दिवसभर तोंडाला फेस आला. आणि गुड फेस काय? Good face ए लांब राहा तिकडे, लांब राहा.
भाऊ, माझं ऐकून तरी घ्या.
ओळख ना पालक ना, अंगाला काय चिपकती? हा बोल काय?
मी ना मुंबईतून आले.
हा मग मी काय लोणचा खातो?
ऐकून तरी घ्या, मी मुंबईतून आले.
हा मग मी का सांगता, मी काय लोणचा खातो? तू मुंबईत आले.
तुम्ही माझं पूर्ण ऐकून घ्याल का?
बोलतो मग.
मी मुंबईतून आले. आपल्या कोकणातल्या लोकसंगीतावर एक डॉक्युमेंटरी, छोटा चित्रपट बनवायचा कोकणाच्या लोकसंगीतावर.
हा संगीताचा विषय काढू नको. तुम्हाला सांगतो, एकदा अशीच माझ्या पाठीकडे गुराशी आली होती. गावातल्या लोकांनी बघितली, गावठी झाली, मिटिंग झाल्या त्याच्यावर निस्तार झाला, नको नको झाला. 4 वर्ष झाली, मनगड काय मिळतं नाही. संगीताचा विषय काढायचा नाही इथं परत.
अहो लोकसंगीता, लोककला, परंपरा.
अगं कलाचीच पोरगी संगीता पागल माणूस आहे.
अहो तुम्हाला कळत कसं नाहीये? आपल्या कोकणात रुजणारी गाणी, परंपरा, त्याबद्दल बोलते मी.
अच्छा अच्छा, असला पण काय असतं काय?
मग
मला काय त्यातलं काय कळत नाही ना, मी काय शिकलं नाही.
ओ भाऊ, माझं ऐकून तरी घ्या पूर्ण.
भाऊ नाही बोलायचं इथे. माझं नाव शिवराम.
शिवराम,
शिवराम नाही ग, शिवराम.
तेच ते शिवराम,
तरी पण सांगता शिवराम नाही, शिवराम.
शिवराम, बर,
हा कसा शिवराम, असा सी आहे ना त्याला शिवराम.
शिवराम, शिवराम.
तुम्हाला सांगतो, या नावात जर गडबड झाली ना तर मोठा घोर होतो. चालू करा. एका शेण्यासारख्या माणसाचं नाव ठेवणार चांगला शिवराम, तर आयशी बाबा साहेब वाटोळा करून टाकला नावाचा. शिवरामचा नुसता शिवराम करून टाकलं. नावात जर गडबड झाली ना तर लय मोठा याप होतो. याप याप माहिती तुम्हाला सांगतो, आधार कार्डवर जर नाव चुकला ना तर रामाला जेवढा सेतू बांधायला जेवढा त्रास नाही झाला तेवढा माझा नाव सेतू जाऊन चेंज करायला मला त्रास झाला. शिवरामचा शिवराम. काय बोलाल आता?
ठीक आहे, शिवराम तर शिवराम.
हा
मग शिवराम भाऊ, माझं ऐकून तरी घ्या. मी कोकण रेल्वेने आपल्या कोकणात आले, तर माझा मोबाईल नेमका स्विच ऑफ झाला.
सांगा. हा चुपचाप
स्विच ऑफ
चुपचाप म्हणजे चुपचापच ना.
स्विच ऑफ झाला
अरे तुझा इंग्लिश तिकडे मुंबई, तिकडे तू आलेली कुठं कोकणात.
कोकणात.
स्वतःची बदलायची नाही. मी सांगितलं चुपचाप चुपचाप.
ठीक आहे, चुपचाप झाला.
हा
तर त्यातले गावकऱ्यांनी मला काही नंबर दिले होते, तर ते निघून गेले. तर आता मला प्रश्न पडला की मी आता करायचं काय?
करायचं काय म्हणजे काय, मी आता गुरा शोधा आलाय, आता गुरा भेटले का मी घरात जाणार. तू पण तुला काय नाही भेटला काय तर घरात जा. करायचं काय विचारते?
मी एवढ्या लांबून आले, पण मला ना त्यातलं एक नाव आठवतंय बघा.
काय ते
बेंडकर. बेंडकर कुठे राहतात?
बेंडकर?
हो.
अरे काय बेंडकर आहे? मला बेंडकर, काजू खाल्लं बेंडकर, तिथे तिथं खाल्लं बेंडकर, काय सावकाराच्या पाठीचं पण एक बेंडकर आहे. बेंडकर तरी कसं ते काय मी सांगणार नाही काय बेंडकर बेंडकर इथं पैसे बिसे दाखवू नको इथं. बेंडकर हात म्हणजे हात वरतीचा हाय कसं कसं बेंडकर होतं आता बघ. बेंडकर मध्ये कुठलं बेंडकर हो?
मला नाही माहीत, तुम्हीच सांगा कुठले बेंडकर आहे तिकडे.
बेंडकर आहे तिथं माटलांच्या बाजूला पण बेंडकर राहतात.
मग माटल कुठे राहतात?
माटल ना, माटल बेंडकरांच्या बाजूला राहतात.
माटल आणि बेंडकर कुठे राहतात?
माटल आणि बेंडकर दोघं जवळ जवळ राहतात. काय माणूस आहे का काय? तुला बिकली नाही वाटतं, समजत नाही का?
माझं शिक्षण काढायचं नाही, BSc झालंय माझं.
काय
BSc.
BSc? BSc मध्ये दहावी नाही ना?
11वी, 12वी, 13वी, 15वी. तुमचं शिक्षण किती झालंय?
होय काय? माझे शिक्षण होतं काय दहावी? लय लॉंग शिक्षण झालाय माझा. गुरांचा डिप्लोमा झालाय. इथं हे सगळं जेवढं बसलं आहेत ना गुरांच्या डिप्लोमावरच आहे. हा DSP आहे. DSP मध्ये काय माहिती आहे काय? धोरण सामान्यात परफेक्ट. काय सांगते?
तुम्हाला हेच बोलायचंय का? मला त्या बेंडकरांकडे जायचंय. मला त्यातलं एक नाव आठवतंय बघा, अशोकजी बेंडकर.
अरे बापरे, अशोक बेंडकर लय मोठा माणूस. अरे गावात म्हातारा माणूस त्याच्याशिवाय राहिलाय कोण? नेहमीचा माणूस नाही तो अशोक बेंडकर.
ते ना आमच्याकडे मुंबईत आले होते CD बनवायला.
शिडी बनवाय मुंबई आणि अशोक बारा. अरे गावात काय सुतार बितार कोण तुला भेटलाच नाही, मुंबईत गेला शिडी बनवाय.
तुम्ही कोणती सीडी समजताय?
शिडी कोणती मध्ये सुतार? आता अशोक शिडी बनवाय मुंबईत गेला, त्याला काही सुतार बितार गावात कोण भेटलंच ना? तसं स्वतः सुतार आहे, लोकांच्या पावसाळ्यात नांगरात असून देतो.
तुम्ही कोणती सीडी समजताय?
तीच ना माल्याला लावतो ती ढाकून काढायची. मग
ती गोल असते ना सीडी, त्यात गाणी असतात, व्हिडिओ वगैरे असतात ना.
अरे देवा, ती लाग लागते ती. हो, आणि मध्ये काय भॉक असतो ती? नाही नाही नाही, भॉक असतो, भॉक भॉक असतो, भॉक.
गोल असतो, गोल असतो.
तो आलेली कुठं?
कोकणात.
स्वतःची पाडलायची नाही. मी सांगितलं भॉक ते भॉक.
हा, आता कशी बोलली?
तर त्यांच्याकडे जायचंय मला, तर तुम्ही मला त्यांचा रस्ता सांगाल का?
हा,
मी असा अँगल लावते.
अरे बापरे, ह्यातला अँगल तरी कुठला समजायचा मी? अँगल बिंगल लावायची गरज नाही, तुला रस्ता सांगता मी बरोबर. बघ, इकडं असं सरळ जायचं, इकल सरळ गेलीस गेलीस काय?
हा, गेली.
हा, सरळ गेलीस तर पुढं असं जाऊन असा वालान लागेल.
What is वलान?
वलान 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 माहित नाही तुला? अरे काय ह्या डोक्याच्या खाली काय आहे का ना? या डोक्याच्या खाली मुंबईला आले म्हणून आले. वलान वलान असं आपण तो वालताव नाही का, असं असं वालताव नाही काय?
Yes, वळणदार म्हणायचंय का तुम्हाला?
अगं वलनदार तुझा तिकडे मुंबई, तिकडे गावात नाही. गावात आणून सांगत जाऊ ना तास. वलान तर वालान.
ठीक आहे, वळण.
हा, वलान वाकन वाकन समजलं? हा
ठीक आहे, वळण मारून गेले.
हा, वलान मारून गेली की पुढं लागेल काय घालान. अगं घालनात ना जायचं नाही आहे, घालनात फुलं बिवलं असतात, कुठे लागतील ना तेव्हा मग समजेल तुला. फुलं बिवलं घालनात ना जायचं नाही, घालनात बाजूला जायचं असतं तिकडे.
ठीक आहे, ठीक आहे, धरणाच्या बाजूने गेले.
हा, घालनाच्या बाजूने गेलीस की पुढे जखमीचा आंबा लागेल.
शिवराम भाऊ, आमच्या मुंबईत तर हापूसचा आंबा असतो.
हा, ते आम्ही इकडे पेट्या भरून आम्हीच पाठवता. हापूसचा आंबा नाही हो, किरण मोऱ्यात पाठवतो.
मग आमच्या मुंबईत रायवळीचा आंबा असतो.
ते आम्ही इकडे पायन बाटुक्या करता होते. या
मग हा जखमीचा आंबा
तुला काय माहिती आता? हिला काय सांगायला सांगू, ही उंबरठं आले, तुला काय माहिती नाही. ऐशी बापसून कशाला मारायला पाठवणार इकडे गावात? एकटी तरी कशाला आली? पण शहरात माणूस घेऊन यायचा सोबत.
तुम्ही मला सांगाल का जखमीचा?
हा, जखमीचा आंबा सांगतो तुला आता. सांगतो का आता आमच्या इकडे कोकणात ना आंब्याचं लय प्रकार आहे, लय प्रकार. म्हणजे काय, आता इथं खाली आहे टामटांबा, तिकडे वर आहे बेमटांबा, खाली आहे दगडीतला, तिथं पुढे गेलीस का भावनातला, मग त्याच्या बाजूला गेलीस का बांधातला. काय आंब, सगळ्या आंब्याची जाती ना नावा सगळी वेगवेगळी. इथं खाली गेलीस ना भावंडा, शिंद्यांची एक लिट्टीला लिट्टी आहे, लिट्टी एवढासा आंबा, रुपया एवढा. काय खाशील काय, बघशील काय चव, काही समजली? एकदा तो आंबा असा धरायचा हातात, रुपया एवढाच आंबा, असा एकदा चीक काढायचं, असा नाही का थोबड्या एवढं घरात नाही ना पण वालाकणार नाही तू कोण आहेस ती. असा चीक काढायचा खाली, हा, आणि अशी चव बघायची कशी परत का? हा, जर गोड लागला ना काही एकदाच टाकायचा तोंडात, रुपया एवढा आहे ना एकदाच जातो. एकदा इकडे दोन वेळा करायचा, एकदा बाटुकी, एकदा कोय काढायची आणि एकदा साल काढायची.
आणि कोय गेली
कोय गेलीस तर काय सकाळी भूत.
काय काय माणूस आहे रे, कोय काय कोय काय खातो कोण? अरे आंबा तरी खाल्लाच नाही तू? खाल्लास ना? मग काय कोय काय खातो कोण? खायची गोष्ट आहे.
विचारलं.
हा विचारलं तर तुला सांगण्याचं तात्पर्य एवढा की आमच्याकडे इथे शिंद्यांची एक विटी आहे, खायला जबरदस्त लागते. परत ते जाऊन दे. त्या आंब्यात तो जखमीचा आंबा आहे,
त्या जखणीच्या आंब्यावरून गेलो.
आंब्यावरून ना जायचा, जखमी झपटील तुला, घासुंडी बिसुंडी काढायला लागेल. आंब्या खालून जायचं आहे.
गोल्या खालून गेलो.
हा आंब्या खालून गेली, थोड्या पुढे अंतरावर गेली की पाखाडी लागल.
पाखाडी, गटारी, आखाडी ते वाला ना?
अगं वासाडे त्यातली गटारी आखाडी, अरे पाकाडी नाही माहिती हिला, तुला काय सांगू आता. इथं दाखवायसारखी पण नाही, कालो का जर कुठे गेली ना तो ढोपरा खोपरा शिया फुटतो, दाखवत पण असती पाकाडी. बरं गटारी तुला माहिती आहे काय असतं का? गटारी माहिती आहे? हा तेवढा माहिती आहे. उंबल झाली हात बघा गटारी.
तीच असते गटारी.
मग ते गटारी भोकाचं वडं पण माहिती असतील तुम्हाला? नाही नाही माहिती?
नाही.
सोपली झोप आयसेन पण करून खायला गेला नाही तिथे.
नाही.
भोकाचं वडं पण खायला लागतील वाटतं आता हिला. बरं ऐक, भोकाचं वडं माहिती आहे तुला?
नाही.
सांगू का नको?
सांगा ना, सांगा.
हा तर गावाला आहे ना बायका अशा गोल राऊंड करून बसतात.
गोल राऊंड करून बसतात.
हा आणि मध्ये एक परात ठेवतात.
मध्ये एक परात ठेवतात.
परात तरी माहिती आहे? परात कधी आली नाही ना?
नाही.
मग परात काय माहिती आहे तुला? परात परात जसं परात मोठा, हा त्या जसं पिठाचं गोल ठेवतात.
परात ठेवतात. गोळे का करतात?
आता चौकन नसतात ना म्हणून गोल असतात.
गोळे केले.
हा त्यातला एक बारका गोला उचलायचा, असा हातावर घ्यायचा आणि असा एक त्याला पाणी लावायचा.
असं पाणी लावायचं.
अरे आता इथं दाखवाय दुसरा पाणीच नाही म्हणून.
की असं पाणी लावलं.
हा आणि असं हलवून थापटायचा. अरे एवढ्या जोरात नाही का थालीपीठ करायचे, हलून थापटायचा, बोकाचं वडा करायचे. हा आणि एकदा ह्या हातावर घ्यायचा, परत एकदा पाणी लावायचा.
हे असं पाणी लावायचं.
हा आणि असं असं बॉक पडायचं एकदा.
होल पाडायचं.
हा नाही बॉक बॉक.
होल.
तू आलेली कुठं स्वतःची?
कोकणात. ती पाजळायची ना.
हा मी सांगितलं भॉक तर भॉक. हा आणि चूल पेटवलेली असते, लाकडा एकदाच पुढं सारायची, तेल गरम झालंय का नाही तर असा एकदाच बघायचा.
असं.
हो ते मिठाचं प्रमाण कमी जास्त आला का असला ना का सारखा होऊन जातो.
ठीक आहे, असं बघितलं.
आणि अलगद त्यात वाडा सोडायचा, असा वाडा खाली जातो आणि बुडबुड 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 फुगला का वर येतो.
आत्ता कळालं, ह्याच्यानंतर झारा घ्यायचा आणि मग तो वडा काढायचा.
काय पागल बिगल झालेस का नाही? झारा कोणी इकडे गावाला कोणी झारा ठेवला होता? झारा हा आता आलाय, वडा आमच्या आज्या पंजापासून आहे.
मग
तेव्हा काय झारा होता तेव्हा अशी एक काठी घ्यायची. तो भोग कशाला पाडलेला वड्याला? वडा एक टाकायचा वड्या अलगद वडा मार.
काय हिला माहिती नाही, मुंबईत आले की सगळा डोका फोड करून सांगायला होतोय. काय उपयोग नाही. हा डोक्याच्या खाली, या टोपीच्या खाली काय नाही वाटतो मेंदूत. शिकली मोठी काहीतरी काय झालंय तुला म्हटली
BSc.
नको, माझ्यापर्यंत नाही तो. तर आपण कुठं होता?
पाखाडी पाखाडी.
हा, पाकाडीवर.
What is पाखाडी?
पाकाडी, तर तुला पाकाडी पण सांगू परत. तुला पाकाडीची डेफिनेशन समजवायला लागेल.
डेफिनेशन.
दाखवली असती पण कालोखाची घोपडा कोपडा फुटतील तुझी. बघ, हा सांगतो.
सांगा.
पाकाडीमध्ये काय माहितीये काय? आता पंचायत आहे ना, दोन भावांच्या मधनं रस्ता करते.
मधून रस्ता करते,
हा, भानगडी लावून रस्ता करते पंचायत दोन भावांच्या मधनं.
रस्ता करते. हा,
हा, आणि त्या रस्त्यावरनं चिऱ्याचं बांधकाम करते.
चिऱ्याचं बांधकाम करते.
कसला चिऱ्याचं बांधकाम?
चिऱ्या.
आणि तो मोठं पुढारी बिडारी येतात, उच्चाटन करतात तिथं, नारळ फोडतात खिचे, नारळ फोडतात खिचे.
खिची खिची.
आणि 6 महिने त्यातला दगड कुठं आणि सिमेंट कुठं हा कळत नाही, त्याला म्हणतात पाकाडी.
शांत बस.
हा, सगळ्या गावात हीच परिस्थिती आहे. आमचं पण झालंय तिथं ह्या सभागृहाच्या पाठीका आणि सभागृहाच्या ह्या साईडला पण आहे.
ठीक आहे, पाखाडीवरून गेलो.
हा, खाली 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 बघ, खाली बघ. अरे वाटोला केला पोवात पाय भरला. सांगताय खाली बघ, वर कुठं म्हातारवाच्या घरात बघते. आता असं पूस असा इकडे तिकडे. हा हा,
शिवराम भाऊ, what is पू?
तो नाही माहिती ना त्याला, लहान वाटते सांगाय. शिकलेली आहेस तू?
नव्हता आम्हाला.
नव्हतं का? असू दे आता. काय शेणाचा पो, शेणाचा पो, शेण तरी माहितीये?
शेण माहिती
पो नाही माहिती? तुमच्या दूध कोण देतो?
भैया.
काय देतो?
हा तिकडं. अरे हा लहानपोरांचा झाला, ही लहानपोरं सांगतील.
काय देतो?
दूध कोण देतो? म्हैस देते, भैया नाही देत.
म्हशीचा.
हा, म्हैशीचा पो पिऊन घेतो. अरे तुला आता समजला म्हैशीचा पो म्हणजे शेण.
हा.
अरे काय बाई आहे ही?
शिवराम भाऊ, किती म्हशीला किती पो?
हा. अरे
अगं बाय.
अरे हे ज्ञान घ्यायला कोणी आल्या पावली परत रुपये दिल्या. किती म्हैशीला किती पो? हा काय वजन काट्याने मेजायचा नाही. आजपर्यंत माणसांतरी कोणी मेजला नाही का आपला? हा खाण्यावर अवलंबून असतो म्हैशीच्या.
अच्छा, काटाने मोजत नाही,
अगं या पुरी, हा काय लिहून घेते? हा एवढा नाही लिहून घ्यायचा, एवढा लिहून घे. म्हैशीचा पोर खाण्यावर अवलंबून असतो.
खाण्यावर अवलंबून असतो.
जरा सरक. ती काय बाईक आहे.
हा, एवढा लिहून घे.
मम्मी सरक.
हा काय काट्यान मोजायचा नाही. हा न तो न काय दगड धोंड.
सीन पडला बाबा. कोण रे?
चला, पाखाडीवरून गेलो.
हा, पाकाडीवरून गेलो. चौकास सांग तुझं फाउंडेशन कुठं, तुझं फाउंडेशन कुठं झालं सात तुला समजणार नाही. खाली बघून जा, परत पाय येईल. पाकाडीवरून गेलीस पुढं काय तुला पर्याय लागेल.
पर्या, त्या सुंदर सुंदर पर्या. मी पण माझ्या बापाची परी.
ती तुझ्या पापाच्या घरात पापाची परी.
काय पोरगं बघतोस काय का अजून? पर्या पर्या माहिती नाही तुला? पर्या
भाजी डावाचा.
काय सांगतोय? भाजीडावाचा आहे. भाजीडाव माहिती आहे? अरे तिला पर्या माहिती नाही, भाजीडाव काय मसनातला माहिती असेल. पर्या अगं तो जून जुलैमध्ये असा खलखल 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 वाहतो तो.
खाल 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 खाल.
मग असा खलखल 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 वाहतो पावसाळ्यात आणि उन्हाळ्यात धुवायला पण पाणी नसतो.
काय?
अरे गाई म्हशी, हा तो पर्या नाही माहीत.
गाई.
दर्या माहिती आहे? दर्या
ते समुद्र.
हा तेवढा माहिती आहे, उंबस तेवढाच आहे नाही.
समुद्रच आहे बीच.
हा समुद्र. मग दर्याचा भाव बारका भाव पर्या. हा हा पर्यावरून गेलो की पुढे जरा चालत गेलो की बांध लागेल.
अच्छा, बांध लागेल.
हा बांधावर असं वरती चढलो का पहिला जो घर लागल त्या घराच्या पाठीकडं परत एक बांध लागल, त्या बांधाच्या खाली
हा हा. बांधाच्या खाली.
हा घर एक आहे, तो घर अशोक बेंडकरांचा.
हा. अच्छा, ते घर अशोक बेंडकरांचं आहे. पण हा रस्ता खूप लांब पडतोय, तर मला ही सर्व माहिती कोणी एका व्यक्तीकडून मिळेल?
मग पल्लीच्या बाईकडे गेलीस तर जवळ पडेल तुला.
मग तिकडून सांगायचं ना आधी.
तिकडून तुला आता समजणार नाही, इथं वाडीत पाकाडीवर चालायला समजत नाही, पल्लीच्या बाईकडे काय मसनात जाशील.
मग सांगा ही माहिती कोण असं देईल मला आपल्या कोकणातल्या लोकसंगीताबद्दल?
कोण आहे काय आपल्या गावातला असा माणूस ही सगळी गोष्ट याला कोकणातली काय काय हिला काय हवाय तुला?
लोकसंगीताबद्दल डॉक्युमेंटरी.
हा त्यातला कोण सांगणार आहे काय माणूस? एक माणूस आहे, एक माणूस आहे ना हो? आपल्या गावचं तात्या गावकर.
ते कुठे भेटतील मला?
एक माणूस आहे तात्या गावकर, त्याला ह्या गोष्टीतला सगळ्यातला सगळा माहिती आहे, तुला सगळा तोच सांगेल.
ते कुठे भेटतील मला?
ते भेटील आपल्या वरच्या वाडीत पूजा आहे ना तिथं सभागृहात, त्या पोरांचा नाटक आहे संध्याकाळी, त्या नाटकाची प्रॅक्टिस करतोय तो.
मग तुम्ही मला तिकडे घेऊन चलाल का?
का तू एकटी जाणार नाही?
मला थोडी माहिती आहे त्यांचं.
घेऊन जावं लागेल तुला, तुला तिकडे न्यायला लागेल मंडळी. हे घेऊन जाव ना, घेऊन जाव का नको? तर तुम्ही नाही म्हटले तर काय नाही नेणार मी. मला काय बुवा, मला काय काय दोन पैसे भेटणार नाही. दाखवलं नव्हतं पण ते खिशात ठेवला ना परत. घेऊन जाव ना.
हो, जा.
बरं तुम्हाला नेतो मी तिकडं, पण तुम्हाला एक सांगतो खरी गंमत. उद्या आमच्या इथं बालवाडीचं उच्चाटन आहे आमच्या गावात, तर उद्या तात्या गावकर येतील, प्रमुख पाहुणा म्हणून येणार आहे आमच्या कार्यक्रमाला इथं उपस्थित. त्यांच्या हो त्यांच्यासोबत तुम्ही पण या मग कार्यक्रमाला.
इकडे येणार आहेत का? चालेल.
तर मंडळी आता आम्ही यांना घेऊन चालतोय तिकडं तात्या गावकरांकडं. आपण भेटू उद्या इथं. उद्या ह्याच टायमाला या, ह्याच वेळेला अगदी आपल्या बालवाडीचं उच्चाटन आहे इथं. सगळ्यांनी या, घरातलं जेवण खाऊन आलो तरी झालं, आम्ही काय देणार नाही जेवण. हा ह्याच टायमाला या, आपण उद्या भेटू बालवाडीच्या उच्चाटनाला. ओके, त्यांना घेऊन चाललो मी. चला येतो मग.
बाय.
हा बाय बाय. खाली बघून जा, खाली बघून. हा.